जय महाराणा प्रताप, जय श्रीराम. आज या होऊ घातलेल्या 2026च्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भामध्ये जिल्हा परिषद गटातून माझ्यासोबत जयश्री पवार, ज्या की माजी उपाध्यक्ष अशोक जिजा यांच्या सुनबाई आणि कचनेर गणातून भारतीय जनता पार्टीनं तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास ठेवून मला ही उमेदवारी दिली. मी याला उमेदवारी म्हणत नाही, पक्षाने ही जिम्मेदारी आम्हाला दिलेली आहे आणि ही जिम्मेदारी या ठिकाणी आम्ही वेळोवेळी 2007पासून जसं आम्ही समाजकारण करता करता राजकारणात आलो, 2007पासून तर आत्तापर्यंत 26पर्यंत म्हणजे 15-20 वर्ष लगातार आम्ही रात्रीचा दिवस करून या परिसरातील 18 पगड जातीचे सर्व प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला. आज तुम्ही बघा, या जिल्ह्यामध्ये कुठे नाही तेवढे कामं आमच्या या सर्कलमध्ये झाले. आज आमचं एकही गाव कुठल्याही कामावाचून वंचित नाही. मग ते पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, आमच्या गावांतर्गत रस्ते असतील, गावाला लागून असणारे सगळे जोड रस्ते असतील, या सगळ्या ठिकाणी मी माझ्या नेत्याच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी केली. त्याच्यात उल्लेखनीय सांगायचं म्हणजे आमचे नेते रावसाहेब पाटील दानवेदादा आणि बागडे नाना अनुराधाताई चव्हाण यांच्या माध्यमातून मागच्या वेळेस मी पर्यटनाचे धार्मिक स्थळं सुशोभीकरण करण्यासाठी 4 कोटी रुपये पैठण तालुका, छत्रपती संभाजीनगर तालुका या ठिकाणी आणले. या ब्रह्मानंद महाराजाच्या मठाचं 50 लाखाचं काम केलं. एक लहरा देवीचं सुशोभीकरण 50 लाखाचं केलं. धारेश्वर मंदिराचं 1 कोटीचं काम केलं, 50 लाखाचं त्यातलं बाकी आहे. रांजणगावच्या पीरबाबाचं काम केलं, वडवाळीच्या बालाजी मंदिराचं काम केलं, महालक्ष्मी कडेठाण इथेही 50 लाखाचं काम केलं आणि असे ते एक विकासाची कामं केली. आणि माननीय नामदार अतुलजी सावेसाहेब यांच्या माध्यमातून मी जवळपास 1.5-1.75 कोटी मागच्या 2.5 वर्षात आणले. आमचे जे कचनेर तांडे आणि धनगर वस्ती आहे या ठिकाणी भारत स्वातंत्र्य झाल्यापासून एक टोपलंही सिमेंटाचं सरकारच्या माध्यमातून पडलं नव्हतं, परंतु नामदार अतुलजी सावेसाहेब तांडा वस्ती सुधारचे मंत्री झाले आणि ते माझे नेते असल्यामुळे मी मागच्या 1.5-2 वर्षामध्ये जवळपास 1.5-1.75 कोटी रुपयाची कामं आणली. आणि हे जे तांड्यावर कधीही एक सिमेंटाचं टोपलं कुठल्याही पुढाऱ्याने टाकलं नव्हतं, आज तुम्ही प्रत्येक तांड्यावर जा, प्रत्येक धनगर वस्तीत जा, आमच्या राजपूत वस्तीत जा, प्रत्येक ठिकाणी प्युअर ब्लॉक, सिमेंट रस्ते असे विविध कामं केले. आणि उल्लेखनीय काम म्हणजे हे जलजीवन मिशनच्या अंतर्गत जी केंद्राची मोदीजींची योजना होती हर घर जल हर घर नल, त्या माध्यमातून मी या खोडेगाव परिसरामध्ये जवळपास 1.5-1.75 कोटी रुपयाची योजना आणून जिल्ह्यात कुठे नव्हे या ठिकाणी माझ्या ग्रामपंचायत अंतर्गत लोखंडी पाईपलाईन टाकली, प्रत्येक वाडी वस्तीवरती टाक्या उभारणी केली. आणि आजही आम्ही शहरात तरी 13 दिवसाला पाणी येतं, परंतु आमचा ग्रामीण भाग असताना देखील आम्ही एक दिवसाआड पाणी या ठिकाणी मुबलक पाणी नागरिकांसाठी सोडतो. असे उल्लेखनीय कामं मला आमच्या नेत्याच्या माध्यमातून करता आले आणि ते खरंच श्रेय जर कोणाला जात असेल तर या परिसरातील आमच्या सर्व माता भगिनी नागरिकांना जातं. 2007ला मी या गणातून उभा राहिलो, त्यावेळेस मला आमचे जुने गाव होते, या वाड्या होत्या, कचनेर आमचे गाव होते, पण कात्राबादपासून पूर्वीचे गावं ते माझ्याकडे नव्हते. गारदोन, गाडीवाट, चिंचोली, गांधेली असा माझा मतदारसंघ होता. त्यावेळेसही 2007ला मला भरघोस मताने या जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून मला मतं केली. 2012ला माझी पत्नी ही नवीन गावं जोडले, सांजखेडा, डायगाव, पांढरी, पिंपळगाव, कात्राबाद, खोडेगाव, कचनेर, वाड्या आणि आमचे सर्व तांडे या ठिकाणी पुन्हा 2012ला या जनतेने पुन्हा माझ्या कुटुंबांवरती पक्षांवरती विश्वास ठेवून भरघोस मतं या ठिकाणी आम्हाला त्यावेळेसही दिली. आणि आता तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी मला पुन्हा पंचायत समितीच्या रूपाने जनसेवेची संधी या ठिकाणी दिली. मी सर्व नेत्याचे आभार मानतो, पण विशेष आभार मला जर या शिखरावर एक अत्यंत गरीब कुटुंबातून मी आलेलो आहे. मी ज्यावेळेस हे गाव आमचं सोडलं त्यावेळेस अक्षरशः गुंठाभर जमीन नव्हती आणि राहायला घरसुद्धा नव्हतं, परंतु या लोकांनी पोटच्या लेकरासारखं मला खांद्याकडावर घेतलं आणि लहानचं मोठं केलं आणि पुनरागमन माझं या गावात केलं. ज्यावेळेस आगमन झालं बरीचशी तरुण मंडळी मला ओळखत नव्हती, माझ्या आईवडिलाला ओळखायचे कारण त्यांचे किराणा व्यवसाय, कापड व्यवसाय होता. परंतु या सर्व मंडळीने माझ्या कामावर विश्वास ठेवून, माझ्या स्वभावावर विश्वास ठेवून, माझ्या नम्रतेवर विश्वास ठेवून या ठिकाणी मला पुन्हा तिसऱ्यांदा आज तुम्ही बघताय समोरच्या उमेदवाराकडे फिरायला गाडीत बसायला लोक नाही आणि मला गाड्या पुराणा. आता आचारसंहितेचा प्रश्न असल्यामुळे मला जादा गाड्याही लावता येत नाही, परंतु लोक मोटरसायकलीवर जसं जमल तसं या ठिकाणी शेकडो लोक सकाळी उपाशी तापाशी बिचारे निघतात, संध्याकाळी 10 वाजेपर्यंत माझा प्रचार करतात. या लोकांचे कसे ऋण फेडावे हे मला या ठिकाणी कळत नाही. आज या जेवढ्या आमच्या राजपूत समाजाच्या वाड्या आहे हे बघा, माझ्या विरुद्ध असणारा शिवसेनेचा राजपूत समाजाचा उमेदवार, परंतु त्या लोकांनी हेरलं की कल्याण नाना काम करताना कुठली जात पाहत नाही, मग मतदानाने आम्ही कशी जात पाहू, असे मला राजपूत समाजाची मंडळी या ठिकाणी सांगते. एक बंजारा समाजाच्या माझ्या विरोधात एक उमेदवार आहे, त्या ठिकाणी तांड्यावर काल दौरा झाला, हजारो बंजारा समाजाचे तरुण, ज्येष्ठ महिला आमच्यासोबत राहिल्या. त्यांनी ते सांगितलं की हा माणूस हा 18 पगड जातीचा कार्यकर्ता आहे, मग यांनी काम करताना आमची जात बघितली नाही, मग मतं देताना आम्ही कशाला जात बघावं, अशा भावनेतून ही सगळी मंडळी माझ्या कुटुंबावर, माझ्या पक्षावर या ठिकाणी आमच्यावर विश्वास ठेवून मला आणि जयश्रीताईला भरघोस मताने विजय करण्याचा प्रत्येक गावात शब्द देत आहे. आज माझ्या विरोधी उमेदवाराच्या वाडीत गेलो, हे बघा तिथले सगळे सरपंच, सर्व ग्रामपंचायतचे डायरेक्टर आणि त्या गावातली ज्येष्ठ मंडळी तळतळून सांगायची की नाना खूप चांगलं झालं तुम्हाला उमेदवारी मिळाली, आमच्या गावात जो कोणी उमेदवार आहे आता माझ्या विरोधी त्यांनी खूप चुकीचे कामं केली, विहिरीचे 70-70 हजार रुपये घेतले, गायगोठ्याचे 15-15 हजार रुपये घेतले, विधवा महिलांचे 5-5 हजार रुपये घेतले, असं नैराश्य त्याच्या बाबतीमध्ये या ठिकाणी त्या वाडीमध्ये त्याच्या स्वतःच्या गावात आलं. आज तुम्ही बघा 9 तारखेला ज्यावेळेस पेट्या फुटतील त्या वाडीतून 80 ते 85% मतं हे भारतीय जनता पार्टीला आणि आम्ही दोन्ही उमेदवाराला या ठिकाणी झाल्याशिवाय नाही राहणार नाही असा दावा या ठिकाणी मी करतो. आणि थांबतो.
कल्याण.